नमस्कार, कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? बरेच राहा. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर चला व्हिडिओची सुरुवात करत आहे. आणि आजकाल माझे व्हिडिओ तर व्यवस्थित येऊनच नाही राहिले, हे मलाही माहीत आहे, कारण माझे व्ह्यूज वगैरे थोडे कमीच झालेले आहे. तर तर एक याच्यानंतर जसं मला बरं वाटेल तसं मी व्हिडिओ व्यवस्थित टाकायची कोशिश करेल. आणि हे पहिलं वर्ष होय माझं की मी एवढी म्हणजे नवरात्री लागला तरी शांत बसलेली आहे, नाही तर माझी गणपतीच्या वेळेस साफसफाई होत होती, नंतर नवरात्रातही करत होती. नवरात्रात तर पूर्ण मी धुणं धाणं हे ते पूर्ण करत होती. पण आता हे पहिलं वर्ष होय की मी करू नाही शकून राहिली आणि नुसतं मी कोणी साफसफाई करते तर पाहत राहते बस. पण माझ्या मनात वाटते की मी करायला पाहिजे, पण आता यावर्षी नाहीच होऊन राहिलं माझ्याकडून. एकदम म्हणजे ते ॲक्सिडेंटमुळं ना पूर्ण कमरेचा हे होऊन गेला माझा, धिंगाणाच होऊन गेला कमरेचा. तर उभं उभी राहतो हेच खूप म्हणा असं काम होऊन गेलेलं आहे माझं. आणि नाहीतर माझं पहिलेही दोन तीन वर्षाच्या आधी ऑपरेशन झालं होतं ना, तर तेव्हाही माझी कंबर एवढी नव्हती, तेव्हाही मी एक महिन्यातच चांगली झालेली होती. आता माहीत नाही कधी होते काय होते हे मलाच कळत नाही.
चला तर आता मी आंघोळ वगैरे होऊन गेलेली आहे, माझी आंघोळ झाली आणि मी माझ्यासाठी भाजी थोडी म्हणजे होतीच नाही, तर मी आता ते कांद्याची चटणी बनवत आहे. तर मी म्हटलं आता इच्छा नव्हती बनवायची, पण भाजी काहीच नसल्यानंतर मोठ केली होती, पण मोठमुळं माझं पोट थोडं खराब होत आहे, त्याच्यामुळं मग मी चटणी बनवते. आणि दोन कांदे आणि टमाटर घेतले आणि मस्त तिखट चटणी बनवते, कारण सकाळची जे भाजी बनवते ना आमच्याकडे एकदम फिक्की भाजी राहते. तर मी म्हटलं चला आता चान्स आहे एकटीसाठी भाजी करण्याचा, तर मला कसं तिखट चालते, तर म्हणून मग मी चांगलं तिखट वगैरे टाकूनच चटणी बनवते म्हटलं. आणि ते जे लोखंडी कढई आहे ना, आजकाल म्हणजे लोखंडी कढई खूप चालत आहे. हे बघा ब्रेड बघा पहिले, तो नाही का तर ब्रेड जे आणतो आपण विकत, ते ब्रेड मी तेलातून तळला. मी असं खूप जणाकडे पाहिलं होतं की तळते आणि खाते चायसोबत वगैरे किंवा असंच पण खाऊ शकते, पण जास्त एकदम मी तळला पण त्याला एकदम तेल पकडून आहे, असा क्रंची खायला खूप छान वाटत होता, पण एकदम असा म्हणजे तेलकट तेलकट झालेला होता तो, हाताला असं तेल लागत होतं पूर्ण आणि खायला खूप सुंदर लागत होतं. पण एखाद्या वेळेस असं तेलकट खाल्लं तर काही होत नाही, असं नेहमी नेहमी नाही खात आम्ही तेलकट वगैरे. तर हे झालं मग ब्रेडचं. आता जे चटणी बनवत आहे मी, कांदे असे शिजवायचे असं ना आपल्याला लवकर, तर त्याच्यात मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर कांदे कसे लवकर शिजून येते. तर मी आता हे चटणी बनवली आणि हे का म्हणते त्याला, मोठ होती थोडीशी, तर ते घेतली आणि चटणी असं करून मग मी जेवण केलं.
मग हे तर आदल्या दिवसचं झालं, आता दुसऱ्या दिवसचं करत आहे मी, कारण तुम्हाला तर सांगितलं मी थोडा थोडा दिवसभर व्हिडिओ काढत राहते म्हणून. तर दुसऱ्या दिवशी मग मी सुरुवात केली व्हिडिओची, कारण मला खूपच कमरेचा त्रास होत होता, मग मी काही व्हिडिओ काढला नाही, कारण मी कसं थोडा आराम करते, मग व्हिडिओ काढते, कामं करते, म्हणजे जसं जीवाला बरं वाटलं तसे कामं करते. आणि मग माझ्या नवऱ्याने असं भाजीचं वगैरे कापून दिलं होतं सकाळी, ते आता थोडंसं त्रास होते तेव्हापासून मदत करते काही ना काही सकाळी जायच्या आधी. तर ते म्हणे भाजीचं वगैरे कापून देतो, मग मी भाजीचं वगैरे बनवलं. मग सकाळी उठून आपल्याला आदल्या रात्रीची भाजी हे ते गरम करणं, गरम करून ठेवणं हे खूप कामं राहते ना सकाळी, कारण आपल्यातच म्हणजे अर्धा एक तास जाते ब्रश करण्यापासून तर उठेपर्यंत, कंबर सरळ होईल आणि मग धीरे धीरे आपण कामं करू असं राहते की नाही. तर मग ते भाजीचं कापत आहे, मग तोपर्यंत मी कणिक भिजून घेते. कणिक वगैरे भिजून झाली, मग मी बनवली भाजी आणि आलू वांग्याची भाजी असली हे म्हणजे करायची होती. आणि त्यांना कसं भाजीचं असलं आवड आहे तशी भाजीचं वगैरे कापायची करायची. आणि बघा सकाळी सकाळी त्यांना सगळंच बरोबर पाहिजे. काकडी आणलेली होती तर ते काकडी शिलून डब्यावर नेत आहे, काकडी शिलून आणि त्याचे चिप्स करून ते खायला वगैरे नाही का सलादसारखं ते बनवत आहे. तर मी करत आहे मग भाजी आलू वांग्याची. मग भाजी वगैरे झाली करून माझी आणि नंतर मी गरम पाणी केलं. गरम पाणी केल्यानंतर मग त्या मी गोळ्या घेत आहे, गरम पाण्यासोबतच गोळ्या घेते, कारण मला ॲसिडिटीचा त्या गोळ्यांमुळं खूप प्रॉब्लेम झाला. मी त्या डॉक्टरला विचारलं असं का बरं होतं आहे मला, असं ढेकर जास्तच येते, ॲसिडिटी जास्तच होते आणि दिवसभर मळमळ मळमळ वाटते. तर ते म्हणे हे जे स्पाईनची जे दवाई राहते म्हणे, तर ते ते त्यांनी म्हणे जास्तच ॲसिडिटी होते म्हणे, तर तुम्ही ॲसिडिटीची गोळी दिली आहे त्यांनी गरम पाण्यामध्येच घेत जा. तर मग मी गरम पाण्यामध्येच ते गोळी घेते सकाळी, पण काही नाही दिवसभर मला नाही का असं ढेकर चालू राहते, मळमळ चालू राहते, असं खूप ह्या गोळ्यांपासून खूप त्रास होऊन राहिला मला. तर मग स्वयंपाक वगैरे झाला, डबे वगैरे गेले माझे आणि नंतर मग आदल्या दिवसचेच कपडे होते ते वाळू टाकले होते. पण आता दोन तीन दिवसापासून पाणी खूप येत आहे ना, तर त्याच्यामुळे कपडे वाळत नाही, तर मग घड्या वगैरे करून घेतले आणि आता झाडू वगैरे मारून घेते म्हटलं. आणि एक एक काम कसंच बरं वाटलं तर केलेलंच बरं राहते, नाहीतर दु जर दुखलं तर मग झोपलं आपण तर मग काही उठू शकत नाही, ते कंबर काही सरळ होत नाही. आणि तुम्ही म्हणाल कंबर कंबर कंबर, तर कसं आहे आता व्हिडिओ काढते म्हणून तुमच्यासोबत मी शेअर करते प्रत्येक गोष्ट, म्हणून मी तुम्हाला सांगत असते, नाहीतर असं काही नाही. कारण की आता मी चॅनल बनवल्यानंतर तुम्ही कसं माझी फॅमिलीच बनून गेलेली आहे ना, तर माझ्या घरात काय घडते, काय खाते, काय हे करते पूर्णच मी व्हिडिओ बनवत असते, कारण डेली रुटीनचंच माझं चॅनल असल्यामुळं आणि तुमच्यासोबत माझी प्रत्येक गोष्ट मी शेअर करते.
आणि मग सोफा वगैरे साफ करून घेतला. आणि बरं असो की नसो, कामं तर घरात जे आहे ते करावंच लागते. जेवण पोटाला लागतेच, कामं करावंच लागते, आहे की नाही, प्रत्येक गोष्ट. तर मग मी मी पण मग एक काकडी घेतली आणि कापली आणि म्हटलं मीठ लावून मस्त खावं, मला आवडते असं खायला, म्हणजे काकडी वगैरे अशी खायला. पण मग मी म्हटलं आता धुवून ठेवल्या मी पूर्ण, भाजीचं आणलेलं होतं तर भाजीचं मग स्वच्छ धुवून घेतलं छान, कारण कसं बाजारातून आणतो आपण तर खूप वास येते त्याचा, तर धुतलेलंच बरं असते. आणि मग फ्रीजमध्ये नंतर मग ठेवते म्हटलं. मग भांडे वगैरे घासून घेतले. गॅस ओट्यावर पसारा बघा किती पसारा आहे. जोपर्यंत गॅस ओटा पूर्ण म्हणजे भांडे होऊन साफ करत नाही तोपर्यंत गॅस ओटा तसं पाहण्यालायकीचा नाही राहत माझा असा. आणि पूर्ण मग भांडे घासून गॅस ओटा वगैरे क्लीन करून घेतला ना तर मग कामं झाल्यासारखे वाटते. मग आता धुतलेलं भाजीचं ते सुकलं पूर्ण स्वच्छ आणि मग ते फ्रीजमध्ये ठेवून देत आहे. आणि फ्रीजमध्ये कसं धुतलं, धुवून धावून असं व्यवस्थित ठेवलं तर भाजीचं म्हणजे चांगलं राहते. आणि झालं मग माझं गॅस ओटा, भांडे पण झाले आणि गॅस ओटा पण क्लीन करून झाला. तर असं स्वच्छ गॅस ओटा क्लीन असला आणि घराला झाडू मारला का म्हणजे कसं रमणूक वाटते छान. तर चला मी इथेच करते व्हिडिओची एंड. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर कारण खूप दिवसभर व्हिडिओ काढला तर खूप मोठा होईल म्हणून मी एवढाच व्हिडिओ काढते. तर झाला माझा गॅस ओटा वगैरे क्लीन करून, बघू शकता तुम्ही. तर भेटू उद्याच्या व्हिडिओ.